स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे भोर या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झाले होते. गटपास देखील झालेले आहेत, 64 गट पूर्ण झालेले आहे आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला वादळ आणि प्रभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये नासाय प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा महाराज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. महाराज आणि सोनीची गाडी सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मधून पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8मध्ये मित्रांनो, सासवडकरांचा बादल आणि विमानची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आता राहिला प्रश्न, आपला लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीत पाहणार? तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपला लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर पाहणार आहे सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये. धन्यवाद.